नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजकालच्या व्यवहारी व स्वार्थी जगात जिथे AI सारखे साम्राज्य आपल्याला राज्य करताना दिसते, तिथे माणसाचे महत्त्व आता फक्त नातेसंबंध यावर टिकून राहील यात शंका नाही. पण आज पैसा व व्यवहार यालाच महत्त्व देणारी काही नाती आपल्याला मीपणात जगताना दिसतात. अशाच मीपणात जगणाऱ्या मीपणा या विषयावर प्रसिद्ध ज्येष्ठ कविवर्य पु.ल.देशपांडे यांची गाजलेली कविता मीपणा ही आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. स्वतःतला अहंकार जपणारा हा मीपणा आपल्याला आपल्या आसपासच दिसतो. नातेसंबंध, कुटुंब, राजकारण, समाज अशा अनेक ठिकाणी तो आपल्याला आवर्जून दिसतो. म्हणूनच ज्येष्ठ कवी पु.ल.देशपांडे यांची ही कविता आपल्याला आजच्या जगातही तितकीच लागू होते. चला तर ऐकूयात आजची कविता मीपणा. एकदा मीपणा विकून पहा, एकदा मीपणा विकून पहा, जेव्हा कुणीही घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. बोलावं तर विचार करून, नाहीतर बडबड सगळेच करतात. ऐकावे तर अंतःकरणातून, आरोळी तर सारेच देतात. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. शिकावं तर माफ करायला, राग तर सगळेच करतात. खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात. प्यावे तर दुसऱ्याच्या दुःखाचे विष, सुखाचे घोट तर सारेच घेतात. जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळेच जगतात. ठेवावा तर शत्रूवर पण विश्वास, घात तर सारेच करतात. दुःखामध्ये सुद्धा राहावं हसत, वेळ तर सर्वांचीच येते. झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होते. तर मित्रांनो, ही होती ज्येष्ठ कवी पु.ल.देशपांडे यांची अप्रतिम कविता मीपणा. तुम्हाला ही कविता कशी वाटली? तुम्ही कधी मीपणा अनुभवला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.